मित्रांनो, आज आपण TC मिळणेबाबतचा अर्ज कसा लिहायचा हे पाहणार आहोत. या ठिकाणी मी एक उदाहरणादाखल अर्ज तुम्हाला लिहून दाखवलेला आहे. याचं मी वाचन करेन. याच्यामध्ये जे काही करेक्शन असतील, म्हणजे तुम्हाला तो अर्ज लिहिताना काय काय बदल करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, की जेणेकरून तुम्ही तुमचा अर्ज चांगल्या प्रकारे लिहू शकाल. या ठिकाणी वरती पहा, दिनांक लिहिली आहे 18/6/2024. तुम्ही ज्या दिवशी TC काढण्याचा अर्ज करत आहात तो दिनांक या ठिकाणी तुम्ही लिहायचा आहे. जे चेंजेस आहेत त्यासाठी मी लाल पेनने या ठिकाणी काय करेन, अंडरलाईन करेन. त्या ठिकाणी तुम्ही चेंजेस करून घ्या. प्रति माननीय प्राचार्य, आदर्श ज्युनियर कॉलेज, समतानगर, नागपूर. तुमचं कॉलेजचं नाव आणि गावाचं नाव, शहराचं नाव वेगळं असेल, या ठिकाणी तुम्ही चेंजेस करून घ्या. ते तुम्ही ज्या ठिकाणी शिकत होतात त्याचं या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. येस, टाकून झालं असेल. आता आपण पुढे जाऊया. अर्जदार, या ठिकाणी अर्जदार आहे संध्या रमेश पाटील. तुम्ही हे चेंज करायचे आहे. तुम्ही स्वतःचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. पुढे जाऊया आपण. अगदी सावकाश लिहा, काही गडबड नाही. विषय TC मिळणेबाबत, हा विषय सारखाच येणार आहे, याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. पुढे चला. इथपर्यंत तुमचं लिहून झालेलं आहे. महोदय, वरील विषयास अनुसरून अर्ज करते की, आता हा शब्द चेंज करा. मुलं जर अर्ज लिहित असेल तर त्यांनी या ठिकाणी करतो की असं म्हणायचं आहे. मी संध्या रमेश पाटील, इथं तुमचं नाव टाका. त्यानंतर आपल्या कॉलेजची विद्यार्थिनी असून 2023-24 या शैक्षणिक वर्षात मी 2023-24, जर तुम्ही गेल्या वर्षी 12वीमध्ये शिकत असाल तर 23-24 राहू द्या. जर तुम्ही त्याच्या अगोदर शिकत असाल तर हे साल देखील तुम्ही चेंज करा. या शैक्षणिक वर्षात मी इयत्ता 12वीमध्ये, जर कोण 11वी असेल, कोण 10वी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तो इयत्ता टाकून घ्या. तुकडी ही चेंज करा. रोल नंबर जर माहीत असेल तर रोल नंबर टाका, नसेल तर हा ऑप्शनमध्ये आहे, नाही टाकला तरी चालेल. हा लिहावाच असं काही आपल्याला बंधन नाही. मध्ये शिकत होते, मुलांनी या ठिकाणी होतो लिहायचं आहे. मार्च 2024मध्ये झालेल्या परीक्षेत मी उत्तीर्ण झाले आहे. मुलांनी काय करायचं, झालो आहे. पुढील शिक्षणासाठी मला TCची आवश्यकता आहे, तरी तो मला मिळावा ही नम्र विनंती. तर जे हा महत्त्वाचा भाग आहे पहा अर्जामधला, ज्या ज्या ठिकाणी करेक्शन करायचे आहे त्या ठिकाणी मी लाल पेननं अंडरलाईन केलेला आहे. तर तुम्ही खूप छान असा अर्ज लिहिलेला आहे पहा. आता अर्जाच्या शेवटी आपण जातोय. हां, इथं खाली डाव्या कोपऱ्यामध्ये खाली लिहायचं आहे आपले आज्ञाधारक, मुलांनी आपला करायचा आहे. संध्या रमेश पाटील, तुम्ही स्वतःचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि ही जी तुम्हाला दिसते ही सही आहे, तर तुम्ही तुमची स्वतःची सही या ठिकाणी करायची आहे. जर तुम्ही मुलांना असा अर्ज लिहिला तर तुमचा TC जे तुमचे प्राचार्य आहे त्यांना देण्यामध्ये कोणतीही अडचण होणार नाही आणि जो TC आहे तो तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार, बाय.